करकटावरी ठेवूनी ठाकले विटेवर काय, माझी पंढरीची माय, माझी पंढरीची माय.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. रामकृष्ण हरी. मंडळी, सदा माझे डोळे जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. विठू माऊलिये हाची वर देई, विठू माऊलिये हाची वर देई, संचेरून राही हृदय माझ्या. तुका म्हणे आनिक काय मागती, तुका म्हणे आनिक काय मागती, तुझ्या पायी सुख सर्व आहे, तुझ्या पायी सुख सर्व आहे. देवशयनी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. devshayani ekadashi या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर झोपी जातात. धार्मिक मान्यतेनुसार असे मानले जाते की मनुष्याची एक रात्र म्हणजे देवतांची अहोरात्र. यानंतर कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला म्हणजेच प्रबोधिनी एकादशीला भगवान विष्णू जागी होतात. हा जो काळ आहे याला चातुर्मास म्हणलं जातं. devshayani ekadashi म्हणजे या चातुर्मासाची सुरुवात. या दिवशी उपवास व उपासना केली जाते भगवान विष्णूंच्या आराधनेसाठी. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राचे वातावरण भक्तिमय झालेले आहे. वारकऱ्यांचे पावलं पंढरीकडे मार्गक्रमण झाले आहेत. वारकऱ्यांना, सर्व भक्तिभावांना फक्त पंढरीच्या लाडक्या विठुरायाच्या भक्तीची आणि दर्शनाची आस आहे. चंद्रभागेच्या नदीत स्नान करून विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी सर्वजण आतुर आहेत. अहंकार अहंकार वारते ती वारी आणि जिथं प्रेमस्वरूप परमात्माला नतमस्तक व्हावं ती पंढरी. आज या पंढरीमध्ये महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून भाविक चालत चालत विठ्ठल नामाचा गजर करीत दाखल होतात. महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यातून, जसं शेगावमधून श्री संत गजानन महाराजांची, आळंदी येथून श्री ज्ञानेश्वर माऊलींची, देहू येथून जगद्गुरू तुकोबारायांची, त्र्यंबकेश्वरून निवृत्ती महाराजांची आणि एदलाबाद येथून मुक्ताईंची, तसेच एवढंच नाही महाराष्ट्राबाहेरून उत्तरेकडून कबीरांची पालखी दाखल होते. मित्रांनो, या पालखी सोहळ्याचा कोणालाही आमंत्रण नसतं, तरीही भक्तांचा अथांग सोहळा तिथं साजरा होतो. मित्रांनो, आपण खरंच खूप भाग्यवान आहोत की आपल्याला या महाराष्ट्राच्या पावनभूमीवर जन्म मिळाला. येथे संतांची खूप अफाट शिकवण आपल्याला मिळालेली आहे. जगद्गुरू संत तुकोबाराय म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा.
मित्रांनो, आषाढी एकादशीनिमित्त ही गोष्ट आपण पुन्हा एकदा विचार केला पाहिजे. ही गोष्ट, हा अभंग आपण पुन्हा एकदा आत्मसात केला पाहिजे. का याची काय आवश्यकता आहे? तर आजूबाजूला आज आपण पाहतो तर जिकडे तिकडे द्वेषाचं, क्रोधाचं, मत्सराचं वातावरण तयार झालं आहे. सामाजिक एकोपाला तडा जात आहे. तर आषाढी एकादशीनिमित्त आपण आपल्या संतांची चळवळ पुन्हा आत्मसात केली पाहिजे. सर्वांशी आपण सलोख्यानं वागलं पाहिजे, सर्वांना आपण आपुलकीनं वागलं पाहिजे. हा आषाढी एकादशीचा उत्सव फक्त वारकरी संप्रदायापर्यंत मर्यादित न राहता हा आपण सर्वांनी जल्लोषात साजरा केला पाहिजे. सर्वांना, एकमेकांना आपण आपुलकीनं वागवलं पाहिजे आणि महाराष्ट्र धर्म वाढवला पाहिजे. आम्ही येणे सुखी म्हणा vitthal vitthal मुखी, तुमचे एरे वित्त धन ते मज मृत्तिके समान, कंठी मिरवा तुळशी, कंठी मिरवा तुळशी, व्रत करा एकादशी, म्हणवा हरीचा दास, म्हणवा हरीचा दास, तुका म्हणे मज हे आस, तुका म्हणे मज हे आस. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा देवशयनी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या मित्रपरिवाराने सुद्धा हा व्हिडिओ पाहिला पाहिजे तर त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. राम राम.